Kamptee तालुक्यातील येरखेडा नगरपंचायत येथील विविध प्रभागातील नागरी दलितेतर सुधार योजनेतील विविध विकास कामांचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. एकूण 5.44 कोटी रुपयांच्या कामांचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार टेकचंद सावरकर, उपविभागीय अधिकारी संदीप भस्के, तहसीलदार गणेश जगदाळे, प्रशासक अमर हांडा, भाजप जिल्हा महामंत्री अनिल निधान, येरखेडाचे माजी सरपंच मनीष कारेमोरे, माजी उपसरपंच मंदाताई महल्ले, रनाळा ग्रामपंचायतचे सरपंच पंकज साबळे, राकेश काळे, देवेंद्र गवते, राजेश पिंपळेवार, गजानन तिरपुडे, नरेश मोहबे, प्रशांत काळे, आशिष वंजारी, ईश्वर चौधरी, उमेश महल्ले, सतीश दहाट, राजेंद्र चौरे, सुशांत काळे, राजकिरण बर्वे, कुणाल गड्डमवार, मंगलाताई कारेमोरे, राजश्रीताई घिवले, शीतलताई चौधरी, सरिताताई भोयर, सुषमाताई राखडे यावेळी उपस्थित होते.